शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. पहिलीच मोठी बातमी, अतिवृष्टीचा निधी खात्यावरती शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहिलीच शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना आठ हजार रुपये तर काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयांची रक्कम सध्या वाटप सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस कोटी रुपयांचे अनुदान हे जमा करण्यात आल्यामुळे सध्या सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची आणि नुकसान भरपाईची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. रब्बी कांदा लागवडीमध्ये सत्तर हजार हेक्टरने वाढ, साठवणूक सुविधा, निर्यात धोरण अभावी दर घसरण्याची चिंता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये होणारी रब्बी आणि उन्हाळी कांदा लागवड गतवर्षीच्या तुलनेमध्ये सत्तर हजार हेक्टरने वाढून पाच लाख चौतीस हजार हेक्टरवर गेली आहे. रब्बी हंगामामध्ये एकशे सहा लाख टन कांदा उत्पादन होण्याचा अंदाज आहे. तसेच राज्यातील एकूण कांदा साठवणूक क्षमता फक्त एकतीस लाख टन असल्यामुळे आणि निर्यात धोरणामध्ये सातत्य नसल्यामुळे यंदाही दरामध्ये मोठी पडझड होऊन कांदा कांदा कोंडी निर्माण होण्याची भीती सध्या व्यक्त केली जात आहे. सोयाबीनची खरेदी नाफेडमार्फत करावी, शेतकऱ्यांसाठी सभापतींनी दिले प्रशासनाला निवेदन. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन खरेदीमध्ये शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत असल्यामुळे सर्व शेतकऱ्यांची सरसकट सोयाबीन खरेदी करून त्यांना हमीभाव द्या, तसेच सी सी आयने शेतकऱ्यांचा सर्व कापूस हमीभावाने खरेदी करावा अशी मागणी सध्या करण्यात येत असल्याचे पाहायला मिळत आहे. मोठी बातमी, राज्य सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दोन हजार रुपये नाही तर तीन हजार रुपये येणार. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर. सध्या जर पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे. आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यातली त्यात आता पी एम किसान योजनेचा देखील एकोणीस हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा दोन हजार रुपयांचा नाही तर तीन हजार रुपयांचा मिळणार अशी देखील दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्यातील दोन लाख तेहतीस हजार दोनशे बेचाळीस लाभार्थ्यांना दोनशे पन्नास कोटी अठ्ठावीस लाख एक हजार नऊशे बावन्न रुपये वाटप, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. सध्या जर विचार केला तर आता नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी समोर येत आहे. आता नुकसान भरपाईकरिता नांदेड देखील जिल्हा पात्र असून सद्यस्थितीमध्ये आता नांदेड जिल्ह्यातील दोन लाख तेहतीस हजार दोनशे बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती अडीचशे कोटी रुपयांचा निधी हा जमा झाल्यामुळे सध्या आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. तसंच शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील नुकसान भरपाईचे अपडेट आपण पुढे पाहूया. कांदा तीनशे ते तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल दराने. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला किमान तीनशे ते कमाल तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत असल्याचे सध्या चित्र आहे. तापमानातील तफावत वाढली, पहाटे गारठा तर दुपारी उकाड्याचा अनुभव. सध्या जर विचार केला तर आता कमाल तापमान पस्तीसशे पार पोहोचले असताना उत्तर महाराष्ट्रामध्ये किमान तापमानाचा पारा पुन्हा दहा अंशाखाली घसरला आहे. कमाल आणि किमान तापमानातील तफावत वाढल्यामुळे पहाटे गारठा आणि दुपारी उकाडा अशी विषम स्थिती अनुभवायला सध्या मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन हमीभाव फरकाची रक्कम द्या. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीनला बाजारामध्ये हमीभावापेक्षा कमी भाव मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बाजारभाव व हमीभाव यातील फरक रक्कम सरकारने द्यावी अशी मागणी सध्या जोर धरीत असल्याचे चित्र आहे. योजनांचा लाभ व्हावा, फार्मर I D बनवा. शेतकऱ्यांना फार्मर I D बनवण्याचे आवाहन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटवणे, शेतकऱ्यांनी पेरलेल्या पिकाचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी कर्ज वितरण सुलभता यावी, तसेच यासह वेगवेगळ्या योजना शासनाच्या योजनांचा शेतकऱ्यांना लाभ व्हावा याकरिता सध्या शेतकऱ्यांना फार्मर I D बनवण्याचे आवाहन केले जात आहे. ई केवायसी न केल्यास होणारं रेशन धान्य बंद, विशेष शिबिरांचे आयोजन, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंतची मुदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सार्वजनिक वितरण व्यवस्थेमार्फत रास्तभाव धान्य दुकानांमधून अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वितरण करण्यात येते. या लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण व ई केवायसी करणे शासनाने अनिवार्य केले आहे. त्यानुसार आता सर्व शिधापत्रिकाधारकांनी आधार प्रमाणीकरण ई केवायसी करून घेण्याचे आवाहन सध्या करण्यात येत आहे. कापसासाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी तर सोयाबीनसाठी सात हजार सत्याहत्तर रुपयांची शिफारस. महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाकडून बैठकीमध्ये वाढीचा प्रस्ताव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर सोयाबीनला सात हजार सत्याहत्तर रुपये आणि कापसासाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांचा हमीभाव हा मिळावा याकरिता शिफारस करण्यात आलेली आहे. दिल्ली येथे झालेल्या बैठकीमध्ये हा दर रेटण्यामध्ये आला आहे. कापूस सोयाबीन मूल्य साखळीचा गैरव्यवहार विधिमंडळामध्ये मांडणार, धस यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या नावाखाली कृषी विभागाने राबवलेल्या मूल्य साखळी योजनेमध्ये झालेला गैरव्यवहार दडपण्यामध्ये आला आहे. हे प्रकरण विधिमंडळामध्ये मांडणार आहे. त्यामुळे या विषयाची सर्व कागदपत्रे मला द्या अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आहे.
नुकसान भरपाई संदर्भातील मोठी बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता परभणी जिल्ह्यातील पंधरा हजार सातशे चौऱ्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतरा कोटी सत्त्याण्णव लाख बेचाळीस हजार दोनशे सतरा रुपये हे त्यांच्या बँक खात्यावरती डेबिटद्वारे वर्ग करण्यात आले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील नुकसान भरपाईचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला फक्त या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो कमेंट करून नक्की कळवायचा आहे. चार चाकी असलेल्या लाडक्या बहिणी अडचणीमध्ये, अंगणवाडी सेविकांकडून सर्वे सुरू, आता निकषानुसार होणार छाननी. सध्या जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना जाहीर करून महिलांना दीड हजार रुपयांचा लाभ दिला होता. मात्र सद्यस्थितीमध्ये आता महिलांची पडताळणी सुरू असून आता अपात्र महिलांना योजनेचा लाभ बंद होणार आहे. पुढच्या वर्षापर्यंत राज्यातील शंभर टक्के शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता ही वीज सवलतीच्या दराने पुरवता यावी म्हणून औद्योगिक ग्राहकांवर क्रॉस सबसिडी अधिभार लावला जातो. याची दखल घेत राज्य सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये दोन ते दहा मेगावॉट क्षमतेचे सौर प्रकल्प उभारून कृषी पंपांना वीज पुरवठा केला आहे. त्यानुसार आता पुढच्या वर्षापर्यंत राज्यातील शंभर टक्के शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. सोयाबीन दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती अकोला येथे सोयाबीनला मिळाला जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपयांचा दर. सध्या जर पाहायला गेलं तर आता या ठिकाणी दोन हजार चारशे अठ्ठेचाळीस क्विंटलची सोयाबीनची आवक झाली होती. तर सोयाबीनला कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपयांचा आणि सरासरी सरासरी दर चार हजार रुपयांचा मिळाला आहे. दोन लाख शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नाही, सरकारी योजनांपासून शेतकरी वंचित. सध्या जर विचार केला तर राज्यातील दोन लाख शेतकऱ्यांचे बँकेतील खाते क्रमांक आधार प्रणाली अजूनही संलग्न झालेले नाही. त्यामुळे सरकारी लाभापासून या शेतकऱ्यांना आता वंचित राहावे लागत असल्या असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी आपले बँक खाते आधार कार्डशी संलग्न करून घेण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून सरकारी योजनांचा लाभ मिळेल. शेतीला दिली आधुनिक आधुनिकतेची जोड, जिल्ह्यामध्ये चारशे चौऱ्याण्णव लाभार्थ्यांना मिळाला योजनेचा लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर शेती कामासाठी मजुरांचा प्रश्न गंभीर आहे. सध्याचे मजुरीचे दर व त्यामुळे शेतीसाठी येणारा खर्च, मजुरांच्या अभावामुळे शेतीचे कामे वेळे वेळेवर न होणे आणि प्रत्यक्ष शेतीमधून मिळणारे उत्पन्न यामुळे शेती व्यवसाय हा खडतर होत आहे. त्यामुळे शासन शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरण योजनेअंतर्गत कृषी यंत्रसामग्री, अवजारे खरेदीस प्रोत्साहन देऊन अनुदान उपलब्ध करून देत असल्यामुळे सध्या काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे.
मोफत साडी प्रशासनाकडून नियोजन, अंत्योदय लाभार्थी होळी सणाला वाढणार गोडी. सध्या जर पाहायला गेलं तर आता पुरवठा विभागाच्या माध्यमातून होळी सणानिमित्त अंत्योदय कार्डधारक महिलांना मोफत साडीचे वाटप करण्यात येणार आहे. कापूस खरेदीला गती, सतरा केंद्रावर बारा लाख क्विंटल कापूस खरेदी. यवतमाळ जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर सीसीआयने जागेअभावी कापूस खरेदी बंद केली होती. गत दहा दिवसांपासून बंद असलेल्या या कापूस खरेदीला पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे. आतापर्यंत पंधरा काप पंधरा कापूस संकलन केंद्रावर बारा लाख क्विंटल कापूस खरेदी करण्यात आली आहे. आणखीन इतकाच कापूस या संकलन केंद्रावर येण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहतात, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.